नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा मार्केट बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, शंभर किलोचा कांदा बाजारभाव बघणार आहोत. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव, वार शनिवार, दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर बघू आजची आवक किती होती ते. आजची ट्रॅक्टराची आवक एकशे त्र्याण्णव, पिकअप आवक बेचाळीस, एकूण दोनशे पस्तीस, एकूण क्विंटल चार हजार सातशे पॉईंट पन्नास क्विंटल. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त पंधराशे एक रुपये व सरासरी लेवल अकराशे एकसष्ट रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त आठशे एकावन्न रुपये व सरासरी सहाशे एक रुपये. खाद बाजारभाव कमीत कमी दोनशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त चारशे एकाहत्तर रुपये व सरासरी दोनशे एकाहत्तर रुपये. हे शंभर किलोचे बाजारभाव आहेत. तर असेच कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभाव बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.